नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मंडळी, आज एक कटवडा हिची रेसिपी आज आपण बघणार आहोत. अगदी झणझणीत असा कट आणि त्यासोबत वडा, अशी संपूर्ण थाली, कटवडा थाली किंवा वडा रस्सा थाली आपण तुम्ही म्हणतात ती आपण बघणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला मी 6 बटाटे साधारणतः घेतले आहे. छोटे मीडियम साईजचे 6 बटाटे आहे. स्वच्छ पाण्यात धुवून आता हे मी शिजवून घेणार आहे. पाणी घालून घेतले पातेल्यात आणि त्यामध्ये घालून आता हे व्यवस्थित शिजवून घेणार आहे. शिजून झाल्यानंतर त्याचे साल काढून घ्यायचे. तुम्ही हे बटाटे कुकरमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. तर 3 शिट्ट्या देऊन हे अगदी व्यवस्थित असे उकडून घ्यायचे आणि संपूर्ण शिजवून घ्यायचे. तर 6 ते 5 असे ह्या प्रमाणात मी बटाटे घेतलेले आहे. आता इथे मी 2 कांदे घेतले आहे. तर साधारणतः 3 माणसांसाठी किंवा 4 माणसांसाठी होईल इतका कटवडा आपण बनवणार आहोत. तर 2 कांदे घेतले, मीडियम साईजचे घेतले. आता ह्याचे बारीक मोठे काप करून घेणार आहे आणि चोपरमध्ये घालून अगदी बारीक असे कट करून घेणार आहे. तर हे बघा, आता मी चोपरमध्ये घालून अगदी बारीक असं फाईन कट करून घेणार आहे. अगदी सेकंदामध्ये हा चोपरमध्ये बारीक असं कट होतं. यानंतर आता इथे एक वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरचीचे काप मी घालून घेतलेले आहे 10 ते 15 आणि यानंतर आल्याचे 3 ते 4 तुकडे घालून घेतलेले आहे. यानंतर यामध्ये लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घातल्या आहे आणि आता हे मी छान असं कुटून घेणार आहे. या पद्धतीने अगदी व्यवस्थित असं कुटून घ्यायचं आहे. आता हे वाटून घेतलंय आलं, हिरवी मिरची आणि लसूण याचं मी वाटण एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेणार आहे. आता इकडे मी कोथिंबीर बारीक धुवून स्वच्छ चिरून घेणार आहे. तर स्वच्छ धुवून घेतली आधी पाण्याने आणि नंतर ही बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता इकडे आपण जे काही बटाटे काढले होते ते हाताने या पद्धतीने मी मॅश करून घेणार आहे. हातानेच मॅश करायचे, थोड्याशा फोडी शिल्लक राहिल्या तरी हरकत नाही, ते छान ताटाखाली लागतात. तर यासाठी अगदी या पद्धतीने हाताने हे बटाटे मॅश करून घ्यायचे. आपण व्यवस्थित हे पातेल्यात पाण्यात शिजवून घेतले होते. तुम्ही कुकरमध्ये जर शिजले तर 3 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचे आणि या पद्धतीने असा बटाटा मॅश करून घ्यायचा. अगदी सुक्का कोरडा हा बटाटा बाजूला मॅश करून घेतलेला आहे. आता आपण इथे कांदा देखील छान असा चोपरने बारीक करून घेतलेला आहे. आता आपण इकडे फोडणीची तयारी करूया. त्यासाठी बटाट्या वड्याची भाजी बनवत आहोत आपण. त्यासाठी मी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये 2 चमचे मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच आता यामध्ये आपण बारीक जो चिरून घेतलेला कांदा होता तो यामध्ये घालून घेणार आहोत. तर व्यवस्थित असा हा कांदा मी यामध्ये परतून घेणार आहे. कांदा थोडासा हलकासा मऊ होईपर्यंत आपण हा परतून घ्यायचा आहे. तर 2 कांदे आपण मीडियम साईजचे कट करून घेतले होते आणि बारीक चिरून असा चोपरमध्ये बारीक कट करून घेतला आहे. आता याचमध्ये मी कांदा हलकासा असा मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. आता इथे यामध्ये मी अर्धी वाटी फ्रोझन वाटाणे घालून घेतलेले आहे. फ्रोझन घातले त्याच्यामुळे ते जास्त वेळ परतावा लागत नाही. तर ह्या पद्धतीने आता फ्रोझन वाटाणे आणि कांदा मी व्यवस्थित असा परतून घेत आहे. यामध्येच आता थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि वाटून घेतलेली हिरवी मिरची, आलं आणि लसूण घालून घेतलेलं आहे. ते देखील हलकंसं असं परतून घेणार आहे. कांदा आणि वाटाणा व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर हे परतून घ्यायचं आहे. हिंग घालून घेतलेला आहे, थोडासा चिमूटभर हिंग घातला, 1 चमचा भरून जिरे घालून घेतलेले आहे आणि धना पावडर 1 चमचा घालून घेतलेला आहे, हळद पावडर 1 चमचा घालून घेतलेली आहे आणि या पद्धतीने अगदी व्यवस्थित असं हे मी परतून घेत आहे. आता इथे बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर देखील घालून घेतली आहे आणि छान अशी ही कांदा, वाटाणा आणि संपूर्ण मसाले घालून फोडणी तयार केली. थोडीशी कस्तुरी मेथी घातली आणि कांदा संपूर्ण शिजून घेईपर्यंत मी परतून घेत आहे. कांदा वाटाणा जवळजवळ 80% व्यवस्थित तेलामध्ये शिजला गेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यानंतर यामध्ये आपण उकडून घेतलेला बटाटा जो मॅश करून घेतला होता हाताने तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि ह्या संपूर्ण जी चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि संपूर्ण जी काही फोडणी आपण कांदा बटाट्याची केली होती ती बटाट्याच्या भाजीला लागेल, बटाट्याला लागेल या पद्धतीने मिक्सअप करून घ्यायचं आहे संपूर्ण व्यवस्थित आणि 1-2 मिनिटासाठी हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित असं हे मिक्सअप करून घेतलेलं आहे आणि आता हे शिजून झाले 2 मिनिटं आणि आपली ही बटाट्या वड्याची भाजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने आता इथे मी खडा मसाला घेतला आहे, धणे, दालचिनी, मिरे, लवंग, तमालपत्र, शहाजिरे, जिरे या पद्धतीने. आणि 3 कांदे घेतले मीडियम साईजचे. आपण कट बनवणार आहोत त्यासाठी 3 मोठी कांदे घेतली आहे मीडियम साईजचे. आता ही व्यवस्थित अशी मी कट करून घेणार आहे, उभे असे काप करून घेणार आहे मी कांद्याचे आणि कट करून घेणार आहे. या पद्धतीने व्यवस्थित असे हे कट करून घ्यायचे आहे कांद्याचे. आणि यानंतर 1 टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा असा या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. मोठे मोठे त्याचे छान असे तुकडे करून घ्यायचे आहे टोमॅटोचे आणि कांदा कट करून घ्यायचा आहे. आता इकडे मी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर 1 चमचा भरून तेल घालायचं आहे. यानंतर यामध्ये हा कांदा संपूर्ण परतून घ्यायचा आहे. तर साधारणतः 3 कांदे आपण घेतले होते मीडियम साईजचे, ते हलकेसे मऊ म्हणजे त्याचा रंग बदलेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तर त्याचा हलकासा असा चॉकलेटी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. यानंतर आपण जे काही खडे मसाले घेतले ते यामध्ये घालून घ्यायचे. तमालपत्र, लवंग हे मी घालून घेतले, हिरवी मिरची घातली, त्यानंतर आलं घातले, लसूण पाकळ्या घातल्या आहेत, फुटाण्याचे डाळ घातले, खोबरं घातले आणि आता हे व्यवस्थित परतून घेणार आहे. एक चमचा खसखस घातली आहे आणि हे संपूर्ण आता व्यवस्थित मी परतून घेणार आहे. आता अगदी व्यवस्थित चॉकलेटी रंग येईपर्यंत आपण परतून घेतोय खोबरं आणि कांद्याला. त्यानंतर शेवटी टोमॅटो घालायचा आहे आणि आता हे संपूर्ण व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. तर खडा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचा. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. मी यामध्ये तमालपत्र, लवंग वगैरे घालून घेतलेला आहे, मिरी घालून घेतलेली आहे, पांढरे तीळ घालून घेतलेले आहे. आता इथे बटाट्याची भाजी व्यवस्थित थंड झाली आहे. आता आपण याचे गोलाकार असे वडे बनवून घेणार आहोत. तर या पद्धतीने त्याचे छान असे बॉल करून आपल्या आवडीच्या साईजचे असे ही आपण बनवून घ्यायचे. तर मी अगदी मीडियम साईजचे असे वडे बनवून घेतले. पेढ्याचा असा गोलाकार आकार देऊन पेढ्यासारखा असा हलकसं दाबून असा हा मी वडा बनवून घेतलेला आहे या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असा हा मी वडा बनवून घेतला आहे. तर हा वडा व्यवस्थित बनवून झाला की लगेचच आपण ह्याचे वडे तळून घेणार आहोत. बटाटा जास्त शिजवून घेतला नाहीये, त्याच्यामुळे ते अगदी व्यवस्थित मोल्ड होतात. खूप कुकरमध्ये शिजवला तर तो अगदी बिलबिलीत शिजतो, त्यामुळे मी पातेल्यात शिजवून घेतला होता. तर या पद्धतीने अगदी व्यवस्थित असे हे वडे बनवून झाले आणि इकडे हे जे वाटण भाजून घेतलं ते देखील थंड झाले. आता ते मी मिक्सर जारमध्ये घालून घेणार आहे संपूर्ण. आणि याचमध्ये आता थोडंसं पाणी घालून त्याची बारीक अशी प्युरी करून घेणार आहे. वाटण पेस्ट बारीक होण्यासाठी जितकं पाणी लागेल तितकं पाणी घालून छान अशी पेस्ट करून घ्यायची. आता आपण कट बनवून घेणार आहोत, त्यासाठी कढई तेल गरम करून घेतलं आहे. त्याचमध्ये आता मी मोहरी घालून घेणार आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, म्हणजे कट चविष्ट लागेल, त्याची फोडणी छान बनेल. त्यासाठी एक चमचा मोहरी घालून घेतली आहे मी. मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण लगेचच आपण जे काही वाटण करून घेतलं होतं ते तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी हे वाटण आता घालून घेतलं. यामध्येच आता मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती ती घातली, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घातलेली आहे आणि वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता याचमध्ये मी चमचाभर हळद, यानंतर लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित असं हे चमच्याने हलवत वाटणाला संपूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर संपूर्ण वाटणाला तेल सुटल्यानंतरच आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. धना पावडर घालून घेतलेली आहे 1 चमचा आणि अगदी व्यवस्थित असं हे परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हलकंसं असं चॉकलेटी रंग यायला लागलाय. कंटिन्युअसली चमच्याने हलवायचे म्हणजे ते जळणार नाही आणि त्याला बऱ्यापैकी तेल सुटेपर्यंत परतायचं. इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर देखील घालून घेतली आहे आणि आता थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे लाल मिरची पावडर घातल्यानंतर, जेणेकरून हे वाटण भाजू नये, जळू नये म्हणून. आणि आता हे बऱ्यापैकी त्याला तेल सुटलं आहे. तेल सुटल्यानंतर आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. थंड पाणी बिलकुल घालायचं नाही, नाहीतर ह्याला चव लागणार नाही. तर अगदी कडक पाणी करून घेतलं तुम्ही 1 ग्लास साधारणतः, ते पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. अगदी उकळतं पाणी मी घालून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने आता छान अशाला आपल्याला मंद उकळ काढून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद उकळ काढून घ्यायचे, म्हणजे ह्या कटाला तरी खूप छान येईल. तर मंद अशी उकळ काढून घेईपर्यंत आपण आता एक बेसनाची पेस्ट बनवून घेतोय उकळ होईपर्यंत. तर 1 चमचा बेसन पीठ यामध्ये ओवा मी घालून घेतलेला आहे आणि आता ह्याची छान अशी पेस्ट करायची. वडे आपण तळून घेणार आहोत, तर लागेल तसं पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता बेसन पिठाची कन्सिस्टन्सी कशी असावी, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट सुद्धा आपल्याला हे पीठ बॅटर बनवायचं नाहीये. तर या पद्धतीने आवश्यकतेनुसार पाणी घालून या पद्धतीने ह्याची पेस्ट अशी बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशी स्लरीसारखी भज्यांना लागते त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ अशी पेस्ट बनवायची आणि म्हणजे आपला जो काही वडा आपण बटाट्याचा बनवला आहे तो ह्यामध्ये व्यवस्थित डीप होऊन त्याचं कोटिंग व्यवस्थित होईल इतकं आपण हे बनवून घ्यायचंय. छान चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे. ओवा आणि मीठ घालून घेतले बेसन पिठामध्ये आणि पाणी आवश्यकतेनुसार घातले आणि आपले हे कोटिंगची पेस्ट बनवून झाली. तेल छान गरम करून घ्यायचंय. आता यामध्ये आपण जो काही बटाटा वडा असा बनवून घेतला होता मोल्ड सारखा गोलाकार, तो आपण ह्या स्लरीमध्ये म्हणजे ह्या बेसन पिठाच्या पिठामध्ये डीप करून घेणार आहोत आणि तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. या पद्धतीने आता तो त्यामध्ये डीप करायचा आहे आणि चमच्याच्या सहाय्याने बघा असं फ्राय करून घ्यायचा आहे, घालून घ्यायचा आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित असा हा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर संपूर्ण वडे या पद्धतीने तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर बिलकुल हे वडे तळायचे नाही, नाहीतर जास्त तेलकट होईल, आतमध्ये भरपूर तेल शिरेल. त्यामुळे तेल व्यवस्थित गरम करून मध्यम आचेवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. जे काही कोट आहे तो व्यवस्थित तळला गेला पाहिजे. आतमधला बटाटा शिजलेला असतो पण बेसन पिठाचं ते कोटिंग व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, असं तळून घ्यायचंय. आणि थोडासा हलकासा पिवळसर चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता तो वडे आपण संपूर्ण तळून घेणार आहोत. गरमागरम असे हे वडे तळून होईपर्यंत आपण कट उकळायला ठेवलेला आहे. मंद आचेवरती असा हा कट उकळायला ठेवलेला आहे आणि हे संपूर्ण वडे आता मी ह्याच पद्धतीने तळून घेते आहे. चमच्याच्या सहाय्याने टाकायचं आहे कारण की तेल गरम असतं. तर या पद्धतीने संपूर्ण वडे माझे आता हे तळून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर हे वडे तळून झाल्यानंतर आता हे आपण कट बघणार आहोत तो कसा तयार झाला आहे. तो व्यवस्थित उकळून घेतलेला आहे आपण आणि आता आपण थाली बनवणार आहोत कटाची. तर या पद्धतीने असे हे बटाट्याचे वडे आपले बनवून घ्यायचे आहे छान पद्धतीने. आणि इकडे कट देखील अगदी व्यवस्थित उकळून तयार झालेला आहे, त्याला तेल पण अगदी व्यवस्थित शिजलं गेलं आहे या पद्धतीने. आता लगेचच आपण पाव, त्याबरोबर एक वाटी कट, फरसाण, बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, लिंबू यासोबत ही प्लेट तयार करून घेत आहोत, सर्विंग प्लेट. या पद्धतीने कटवडा थाली आपली ही तयार झाली आहे. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. तुम्हाला ही रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून मला कमेंट करा. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि अशाच रोज नवीन रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.